नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली दहा वर्षापासून येतोय. आपले झाड म्हणजे आपले आई-बाप आहे. आमच्या आई-बापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे अं, हे नाही की तुम्हाला ज- जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं मा- साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले, आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो. ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं, हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे झाड जाणं, शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो.
झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतात.
नाही नाही, हे आपण तेहतीस कोटीपासून ऐकत आलोय, त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही. आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला. कोणी कुठल्या जागा कशा गेल्या, कोणी कुठल्या पद्धतीने फ्रॉड केले, कोणी काय केले, याचा हिशोब मग त्यात आपल्याला पडायचं नाही. कारण काय, तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही, तुम्ही पण मरणारच आहात. तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते, माणसं नावाची एक चीज असते, आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात. त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे.
प्रशासन.